नमस्कार, मी आयुष प्रसाद, जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी. माझ्यासोबत आहे आपले चॅनलचे RJ.
RJ Priyanka.
हाय प्रियंका, नमस्कार. कशा आपण?
नमस्कार सर, मी छान आहे. तुम्हीच कसे?
मी बरोबर आहे मॅडम.
सर, आज आपण एका मेन मुद्द्यावर बोलण्यासाठी आज आपण जमलेलो आहोत, तो म्हणजे मतदान आणि निवडणूक. तर तुम्हाला आधी मी निवडणुकीविषयी प्रश्न विचारते, त्यानंतर आपण मतदानाच्या मेन दिवसाविषयी आपण बोलूयात. निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे?
निवडणुकीची तयारी व्यवस्थित सुरू आहे. निवडणुकीच्या तयारीमध्ये आपल्याला माहीत नसेल, बट 344 मुद्दे आपल्याला पूर्ण करावा लागतो यदि आपल्याला एक निवडणूक प्रक्रिया राबवायची आहे, आणि फार सिस्टमॅटिकली करावं लागतं. एकही चूक झाला तो तक्रार करणारे मंडळी हजार आहे, अविश्वास ठेवणारे मंडळी हजार आहे. तो प्रत्येक बाबी अचूकपणे करावं लागतो. त्याच्यामध्ये आपले स्टाफची नेमणूक आहे, त्याची प्रशिक्षण आहे, त्याला तयार करून घेणं आहे. नाही तो फक्त आपल्याला समोर माणूस दिसणार, त्याला अगर माहीत नसणार की त्याला काम काय करायचं आहे, ते कसं निवडणूक प्रक्रियेमध्ये पुढे जाणार. हा एक मोठा काम आहे. दुसरा, मतदान यादी. आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये 36 लाखपेक्षा जास्त मतदार आहे, माहिती का? 36 लाख मतदार. आणि 36 लाख मतदारमध्ये लोकसभाची निवडणुकीच्या कालावधीनंतर आत्ता 1,43,000 मतदार वाढलेले आहे. आणि त्याच्यामध्ये तुमच्यासारखे युवक आणि युवती मोठ्या संख्येमध्ये आहे. तुम्हाला माहिती आहे, ज्या वेळ लोकसभाची निवडणूक झाली होती तर 55,000 युवक होते, युवक आणि युवती म्हणजे पहिल्यांदा मताधिकार वाजवणारे मंडळी. यावेळी ते संख्या 86,000 पर्यंत गेलेली आहे. आणि दुसरी गोष्टी, आपल्याकडे 1,000 पुरुष मागे 947 महिला होते, 929 महिला होती, ज्या संख्या आज के डेटमध्ये 947 पर्यंत गेलेली आहे. म्हणजे या ठिकाणी एक नवीन गोष्ट ही आहे की मतदारांची संख्या वाढली, त्याच्यामध्ये युवक आणि युवतींची संख्या वाढली आणि महिलांची संख्या वाढली.
सर, तुम्ही सांगताय की मतदारांची संख्या वाढली, पण तरी मतदान करणाऱ्यांची संख्या का कमी आहे?
एक प्रश्न महत्त्वाचा आहे की काय कमी आहे. भरपूर लोकांना वाटते की माझे एक मताची काय होणार, माझं मत महत्वाचं आहे का?
हो, ॲक्च्युली युवकांना जास्त वाटतं की काय प्रत्येकजण कोणी दिलं नाही दिलं, रिझल्ट जो यायचा आहे तोच येईल. मग तुम्ही युवकांना काय सांगू इच्छिणार, त्यांनी मतदान करायलाच हवं किंवा?
मी युवकांना असं सांगेल की ज्यावेळ मतदानाचा दिवस असेल त्या दिवस नक्की मतदान करायलाच पाहिजे. त्या दिवस आपल्याला एक स्वतंत्र अनुभव करण्याची एक संधी आहे. आपल्याला माहिती आहे का, ज्या वेळ आपण एक EVMच्या समोर असणार आहे, ज्या वेळ आपले समोर विभिन्न प्रत्याशी राहणार आहे, त्या सगळे लोकांच्या प्रश्नच्या म्हणजे त्यांनी जो काही गोष्टी आपल्यासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या शहरासाठी जो काही त्यांच्या मनात एक भावना आहे की काय ते करणार नाही करणार, त्याच्यामध्ये एक निर्णय घेण्याची संधी आपल्या समोर आहे. त्या ठिकाणी युवकांच्या मनात एक दरवेळी एक नाराजगी असते की की माझे आई वडील मला मार्गदर्शन करतात, माझे माझे शिक्षक मला मार्गदर्शन करत राहतात, परंतु हा एक क्षणासाठी ज्यावेळेला आपण हा EVMच्या समोर आहे, कोणाच्या मार्गदर्शन नाही, आपण पूर्णतः स्वतंत्र आहे, आपण आपला निर्णय घेऊ शकतो. हा स्वतंत्र अनुभव करण्यासाठी, because जो काही आपण मतदान केलं हा गोपनीय आहे, तो हा स्वतंत्राचा अनुभव करण्यासाठी आपल्याला नक्की मतदान करायला पाहिजे.
सर, युवकांना एक डाऊट असतो की EVM मशीनमध्ये काहीतरी घोळ असतो, तर त्यांचा तो डाऊट किंवा त्यांची ती शंका तुम्ही कशी दूर कराल?
एक विषय मी आपल्याला सांगतो की EVM मशीनमध्ये आता मी बघा स्वतः इंजिनियर आहे आणि म्हणजे एक एक गोष्टीचा मी स्वतः अभ्यास केलेला आहे आणि या मतदान प्रक्रियेमध्ये प्रशासकीय सेवेत आल्यानंतर या निवडणूकची पूर्ण प्रक्रियेमध्ये मी आता सुमारे 9 वर्षापासून काम करतोय आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की जो EVM आहे टोटली सेफ आहे. याला आपण हॅक करू शकत नाही, त्याच्यामध्ये कुठले डेटा चेंज करू शकत नाही, त्याच्या जो बेसिक मेमरी आहे ते बिलकुल नॉन म्हणजे प्रोग्रामेबल आहे. त्या तुम्ही जेवढे एक फक्त काउंटर आहे तर त्याच्या आपण कुठल्याही इतर डिव्हाइसचे ते कनेक्टेड नाही, ते कुठले रेडिओ नेटवर्कचे कनेक्टेड नाही. तो माझी आपल्याला ज्या युवकांच्या मनात हे प्रश्न आहे त्याच्याबद्दल टेक्निकली अगर आपण बेसिक इंजिनिअरिंग वाचलेलं असेल तर आपल्याला क्लिअर कट कळेल की EVM machine बिलकुलही नॉन हॅकेबल आहे. आणि दुसरी गोष्टी, याच्यासाठी भरपूर लोकांनी प्रयत्न, चॅलेंजेस, जो आपला हॅकथॉन्स वगैरे असतो ते सगळे झालं, आंतरराष्ट्रीय स्तरावर झालं, परंतु EVM machine जो आहे ते दरवेळी पास झालं आणि बिलकुल कुठलेही त्रुटी नसताना याच्यामध्ये कुठलेही अर्थ प्रश्न आला नाही. आणि मोस्ट इम्पॉर्टंट गोष्टी की प्रत्येक मतदानाची प्रक्रिया EVM फॅक्टरीतून बाहेर पडलं त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये रँडमायझेशन आहे, म्हणजे कुठले कॅन्डिडेटचे नंबर कुठल्या ठिकाणी येणार, ते इतर कॅन्डिडेट कोण कोण म्हणजे आपलं नाव भरलेलं आहे त्याप्रमाणे येतो. 100% गोष्टी त्या त्या राजकीय पक्ष आणि कंटेस्टिंग कॅन्डिडेट जो निवडणूक लढत आहे त्यांच्या समक्ष होतो, त्यांच्या समोर होतो. तो EVM बद्दल अविश्वास ठेवण्याचा काही प्रश्न नाही. आणि ज्या लोकांच्या मनात अविश्वास आहे त्याला फक्त मी एवढं सांगेल की जरा अभ्यास करा, तुमच्या मनात सगळे प्रश्न दूर होईल.
ह्यावेळेस सुरक्षिततेबाबतीत तुम्ही काय प्रिकॉशन्स घेतलेले आहेत?
तुम्ही अगर लोकसभाचा अभ्यास केला आणि यावेळी विधानसभेचा अभ्यास केला, आपण दोनों वेळ मोठ्या प्रमाणात पूर्व कारवाई ज्यांना आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणतो ते आपण केलेलं आहे. त्याच्यामध्ये सुमारे 4000 पेक्षा जास्त लोकांकडून आपण बॉन्ड घेतलेला आहे. कधी तुम्ही त्यांना वॉर्निंग एक प्रकारे देण्यात आलेलं आहे. ऑलमोस्ट 50 लोक आज के डेटमध्ये जळगाव जिल्ह्यातून हदपार आहे की त्याला या जळगाव जिल्ह्यामध्ये नो एंट्री, इकडे येऊ शकत नाही. आपल्याकडे 25 लोक जेलबंद आहे, म्हणजे की हे असे गुंड प्रवृत्तीचे लोक होते ज्यांच्यामुळे या ठिकाणी सामाजिक शांतता भंग होण्याची दाट शक्यता होती. आणि याच्यानंतर केंद्रीय सुरक्षा बल मोठ्या संख्येमध्ये या जळगाव जिल्ह्यात आलेले आहे आणि त्या सर्व लोकांना आपण एक स्ट्रायकिंग फोर्स म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. कुठल्याही ठिकाणी कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही प्रकारच्या एक प्रकारच्या भयाचं वातावरण अगर तयार होत असेल, तुमच्या घरात तुमचे आई वडील या नवरा त्याला सांगत असेल की भाई तुम्ही जाऊन मतदान करू नका, तो आपली जबाबदारी आहे की तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन देऊन तुमच्या मत अधिकार वाजवण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. अगर कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही प्रकारच्या डर, वातावरण, बोलाबोली, कुठल्याही प्रकारच्या एक असा परिस्थिती निर्माण झाला तो ताबडतोब आपल्याला माझी विनंती आहे की 112 नंबरवर आपण फोन करावा. 112 नंबर हे पोलीसचा कंट्रोल रूम आहे. त्या ठिकाणी शिवाय आपण 1950 हा नंबरवर आपण फोन करू शकतो, ते आपल्या निवडणुकीच्या हेल्पलाईन आहे. आणि कुठल्याही व्यक्तीला इवन अगर तुमच्या घरात तुमच्या वडिलांनी सांगितलं, आईनी सांगितलं आज मतदान करायचं नाही आणि तुमच्याकडे मतदानाचा अधिकार असेल तो आपल्याला सुरक्षा देऊन आपल्याला तुमच्या घरातून तुमच्या मतदान केंद्रावर घेऊन जाणार, त्या ठिकाणी तुमच्या मत अधिकार वाजवणार. आणि याचं एक चांगलं उदाहरण जे होता ते मागच्या लोकसभाच्या निवडणुकीमध्ये सुमारे असे 23 महिला होती ज्या लोकांवर घरगुती हिंसाचार झाला होता.
घरगुती.
हा, म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स झाला होता. आणि त्यांच्या जो मतदानाच्या जो नाव जो त्या ज्या मतदान केंद्रावर होता ना, ते ज्या घरामध्ये ते राहत होते आपल्या नवऱ्यासोबत या आपल्या सासूरवाडीमध्ये, त्या गावात, त्या गल्लीत, त्या मोहल्लेमध्ये त्यांचं नाव होतं. आता ते त्या ठिकाणी जाण्यापासून घाबरत होते. त्यांच्या मनात एक भीती होतं ना की अगर मी तिथे गेलो तर माझे कुटुंबचे लोक येणार, आजूबाजूचे शेजारचे लोक येणार, ते काय मला बोलणार, ते घाबरत होते. तो या सगळे महिलांसाठी सहा वाहन करून पोलीस प्रोटेक्शन देऊन ते सगळे महिला गेली, त्यांनी हिंमत दाखवलं. त्याला मी सल्यूट करतो की त्यांनी त्या ठिकाणी जाऊन मतदान करून त्यांनी एक स्टेटमेंट दिला की मी कोणाशी घाबरत नाही, हे माझा संविधानिक अधिकार आहे, या संविधानाचा अधिकार आहे, त्या अधिकार वाजवण्यासाठी मी हे आहे आणि प्रशासन तुमचे पाठिंबा देणार.
सर, पोलीस प्रोटेक्शन इतकं ॲक्टिव्ह आहे हे ऐकून मला खूप आनंद झाला. पण सर, काही जे मतदार असतात ते फक्त ह्यासाठी थांबलेले असतात की त्यांना उमेदवारांकडनं पैसे मिळते. या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हे पहिलं गोष्ट की अगर आपण आपला मतदान आपण विकून राहिले म्हणजे याच्यापेक्षा शर्मनाक गोष्टी काय जगात नसू शकते. Because तुम्ही एक पद्धतमध्ये आपला लोकतांत्रिक अधिकार जो एक संविधानिक अधिकार आहे, जो आपल्याला संविधानाच्या माध्यमातून देण्यात अधिकार जो आलेला आहे ते आपण विकत आहे. आपला जो स्वतंत्र आहे ते मतदान करण्याचा अधिकार आहे. तुम्ही विचार करा, तुम्ही हा गोष्टीचा विचार करा की या अधिकार तुमच्यापर्यंत आणण्यासाठी लोकांनी आपला जीवाचा त्याग केलेला आहे.
हो.
तुम्ही भगतसिंग, सुखदेव, राजगुरूंचा विचार करा, त्यांनी आपल्या जीवाचा त्याग करून की तुम्हाला हा मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे. संविधानचे लेखकांनी विचार करून त्या अधिकार तुमच्यापर्यंत आणलेला आहे आणि त्या अधिकाराला आपण असं काय 200 रुपये, 100 रुपये, 1000 रुपयासाठी विकून देत आहे.
अगर आपल्याला कुठलंही लक्षात आला की मतदानाच्या करण्यासाठी कोणी कोणाला म्हणत आहे की मी तुम्हाला पैसे देतो, तुम्ही त्याच्यासाठी ट्रॅप लावा आणि आपण कारवाई आतापर्यंत केलेला पण आहे आणि आपण यावेळी पण करणार आहे. परंतु जळगाव जिल्ह्यामध्ये याचा इतिहास फारसा नाही आहे. काही काही ठिकाणी झालं असेल, परंतु इतिहास फारसा नाही. त्या इतिहासाला आपण इतिहास करून टाकायला पाहिजे की अशा गोष्टी जळगाव घडत नाही. जळगाव जिल्ह्याचे सगळे नागरिक जागरूक आहे, ते फार विचारपूर्वक काम मतदान करतात आणि ते जबाबदारीने मतदान करतात. याच्यासाठी आपल्याला सगळे लोकांना आज प्रण घेणं पाहिजे, एक शपथ घेणं पाहिजे की मी मतदान करताना एक स्वच्छ हृदयातून, स्वच्छ मनातून मी मतदान करणार आहे.
Thank you sir. तर श्रोते हो, ऐकत रहा RadioManbhavan 90.8 FM, always heart touching.